हाय फ्रेंड्स, माझं नाव आहे ज्ञानेश्वरी मुठे आणि मी केरळमध्ये राहतो. आज आहे आषाढी एकादशी आणि आम्ही जाणार आहोत विठ्ठल मंदिरात दर्शन घेण्यासाठी. हे बघा, माझी श्रीषा कशी उठून डान्स करते, कारण ती हॅप्पी आहे आज बाहेर जायचं म्हणून. आज बाप्पा करायला जायचं आम्हाला, माहिती आहे का? अशी आमची मॉर्निंग होती छान छान. बाप्पा करायला जायचे आज. आषाढी एकादशीच्या दरवर्षी आम्ही या विठ्ठल मंदिरात येत असतो दर्शन घेण्यासाठी. खूप मन असं प्रसन्न होऊन जातं आणि इतक्या घरापासून लांब राहूनही आपल्या संस्कृती कुठेतरी जपली जाते याचा फार आनंद होतो. आणि आम्ही विठ्ठलाचं दर्शन घेऊन बसलो होतो. मन अगदी असं तृप्त झालं होतं दर्शन घेऊन, खूप छान वाटत होतं.
परं धाम कैवल्यमेकम्. महाविष्णुं प्रभविष्णुं महेश्वरम् अनेकरूपदैत्यान्तं नमामि पुरुषोत्तमम्. पातु मे पादो.
Clap clap.